तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावरती बोलणार आहोत, ज्याबद्दल अनेक मधुमेही रुग्णांच्या मनामध्ये नेहमीच एक प्रश्न असतो, तो म्हणजे माझी शुगर कंट्रोलमध्ये आली आहे तर आता मी माझ्या शुगरच्या गोळ्या बंद करू का? हा प्रश्न खूप जणांना पडतो आणि अनेकदा चुकीच्या निर्णयामुळे गंभीर परिणाम देखील होऊ शकतात. आज आपण याच गोंधळावरती प्रकाश टाकणार आहोत. मित्रांनो, तुमची शुगर कंट्रोलमध्ये येणं ही खरंच एक चांगली गोष्ट आहे. ती तुमच्या चांगल्या जीवनशैलीची आणि उपचाराचं एक यश दर्शवते. पण याचा अर्थ असा नाही की आता तुम्हाला गोळ्यांची गरज नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या प्रश्नांची सखोल आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून उत्तरे शोधणार आहोत. आपण पाहणार आहोत की शुगर कंट्रोलमध्ये आल्यावर गोळ्या बंद करण्याचे काय धोके असू शकतात, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय गोळ्या का थांबू नयेत आणि अशा परिस्थितीत योग्य मार्ग काय असतो. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, खास करून तुम्ही जर मधुमेह असाल किंवा तुमच्या कुटुंबात कोणी मधुमेह रुग्ण असेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यातली प्रत्येक माहिती तुमच्यासाठी जीव वाचवणारी ठरू शकते. मित्रांनो, मधुमेह हा एक असा आजार आहे जो एकदा झाला की तो पूर्णपणे बरा होत नाही, तर तो फक्त नियंत्रणात ठेवता येतो. हे समजून घेणे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे गाडीला ब्रेक असतो तसाच शुगर कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी औषधे काम करतात. तुम्ही योग्य आहार आणि व्यायाम करून रक्तातील साखर नियंत्रणात आणली, याचा अर्थ असा होत नाही की आता तुमच्या शरीराला इन्सुलिनची कमतरता किंवा इन्सुलिनचा प्रतिकार पूर्णपणे संपलेला आहे. मित्रांनो, औषधे घेतल्यामुळे आणि जीवनशैलीतील बदलामुळे तुमची रक्तातील साखर सध्या नियंत्रणात आहे, पण जसे तुम्ही औषध बंद कराल तसे तुमच्या शरीरातील साखरेला नियंत्रित ठेवण्याची क्षमता पुन्हा कमी पडू शकते आणि साखर पुन्हा वाढू शकते. मित्रांनो, हे समजून घेण्यासाठी आपल्याला मधुमेहाचे प्रकार आणि तो कसा काम करतो हे सुरुवातीला समजून घेणे आवश्यक आहे. प्रामुख्याने मधुमेहाचे दोन प्रकार आहेत, टाईप 1 आणि टाईप 2. टाईप 1 मधुमेह यामध्ये शरीरातील स्वादुपिंड म्हणजेच पँक्रिया इन्सुलिन अजिबात तयार करत नाही. अशा रुग्णांना आयुष्यभर इन्सुलिनचे इंजेक्शन घ्यावे लागते. त्यामुळे टाईप 1 मधुमेहामुळे शुगर कंट्रोलमध्ये आली असली तरी गोळ्या किंवा इन्सुलिन बंद करण्याचा प्रश्नच येत नाही. मित्रांनो, टाईप 2 मधुमेह यामध्ये शरीर एकतर पुरेसे इन्सुलिन तयार करत नाही किंवा तयार झालेल्या इन्सुलिनचा योग्य वापर करू शकत नाही. टाईप 2 मधुमेह हा जीवनशैलीतील बदलांनी, आहार नियंत्रणाने, व्यायामाने आणि औषधाने नियंत्रित केला जाऊ शकतो. तुमची शुगर कंट्रोलमध्ये येणे म्हणजे तुमच्या रक्तातील साखरेची पातळी सामान्य मर्यादित येणे. उदाहरणार्थ, उपवासापोटी 100 mg पेक्षा कमी आणि जेवणानंतर 140 mg पेक्षा कमी असणे, तसेच HbA1c म्हणजेच मागील 3 महिन्यातील साखरेची सरासरी पातळी ही 6.5 पेक्षा कमी असणे हे चांगल्या नियंत्रणाचे लक्षण आहे.
जेव्हा हे आकडे येतात तेव्हा अनेक रुग्णांना असे वाटते की आता आपण बरे झालो आहोत आणि गोळ्यांची आपल्याला गरज नाही. पण हा एक मोठा गैरसमज आहे मित्रांनो, कारण मधुमेहाची औषधे बंद केल्यानंतर आपल्या शरीरामध्ये अनेक बदल होऊ शकतात. ते कोणकोणते बदल आहेत ते आपण थोडक्यात समजून घेऊया. यातील पहिला बदल म्हणजे तुमच्या शरीरातील रक्तातील साखर पुन्हा वाढते. तुम्ही औषधे बंद केल्यानंतर शरीराला साखरेवरती नियंत्रण ठेवण्यासाठी जी मदत मिळत होती ती थांबते. त्यामुळे काही दिवसात किंवा आठवड्यात तुमची रक्तातील साखरेची पातळी पुन्हा वाढू लागते. मित्रांनो, दुसरा म्हणजे दीर्घकालीन गुंतागुंत वाढण्याचा धोका. रक्तातील साखर पुन्हा वाढल्यास त्याचे दीर्घकाळ दुष्परिणाम दिसू लागतात. यामध्ये हृदयविकार, किडनीचे आजार, डोळ्यांचे आजार, पायांचे नसांचे आजार किंवा स्ट्रोक यासारख्या गंभीर गुंतागुंतीचा धोका वाढतो. मित्रांनो, the Lancet या आंतरराष्ट्रीय जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या अनेक अभ्यासकांनी असे स्पष्ट केले आहे की रक्तातील साखरेचे दीर्घकाळ उच्च प्रमाण या गुंतागुंतीला कारणीभूत ठरते. नंबर 3, औषधांचा प्रभाव कमी होऊ शकतो. काही वेळा औषधे बंद करून पुन्हा सुरू केल्यास शरीराला ती पुन्हा अनुकूल होण्यासाठी वेळ लागू शकतो किंवा काही वेळ त्यांची कार्यक्षमता कमी होऊ शकते. मित्रांनो, आता प्रश्न असा की शुगर जेव्हा कंट्रोलमध्ये असते त्यावेळेस आपण काय करायला हवं? पहिली गोष्ट म्हणजे डॉक्टरांचा सल्ला घ्या. हा सर्वात महत्त्वाचा आणि पहिला नियम आहे. तुमच्या डॉक्टरांना भेटल्याशिवाय तुमच्या औषधामध्ये कुठलाही बदल करू नका, विशेषतः ते पूर्णपणे बंद करू नका. डॉक्टर तुमच्या आरोग्याची स्थिती, मधुमेहाचा प्रकार, तुम्ही किती वर्षापासून मधुमेह आहात, तुमच्या शरीराची इन्सुलिन उत्पादन क्षमता आणि इतर आरोग्य समस्या विचारात घेऊन योग्य सल्ला देतील. मित्रांनो, दुसरा पर्याय आहे औषधांचे डोस कमी करणे. अनेकदा जेव्हा शुगर चांगल्या प्रकारे कंट्रोलमध्ये येते तेव्हा डॉक्टर तुमच्या औषधांचा डोस कमी करू शकतात, पण ते पूर्णपणे बंद करण्याचा निर्णय सहसा घेत नाही. हळूहळू डोस कमी करणे हे शरीराला नवीन बदलाशी जुळून घेण्यासाठी मदत करत असते. नंबर 3, जीवनशैलीतील बदल कायम ठेवा. तुम्ही या जीवनशैलीतील बदलामुळे योग्य आहार, नियमित व्यायाम, वजन नियंत्रण यामुळे शुगर कंट्रोलमध्ये आणली आहे. ते बदल आयुष्यभर कायम ठेवणे आवश्यक आहे. हे बदल फक्त तात्पुरते नाही तर ते तुमच्या दीर्घकालच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, नंबर 4, नियमित तपासण्या करा. शुगर कंट्रोलमध्ये आली असली तरी नियमित रक्तातील साखरेची तपासणी, नियमित blood sugar test, HbA1c test किंवा किडनी फंक्शन टेस्ट, डोळ्यांच्या तपासण्या, कोलेस्ट्रॉलची तपासणी करून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यामुळे काही समस्या उद्भवल्यास त्या वेळीच लक्षात येतात आणि त्यावरती उपचार करणे सोपे होऊन जाते. मित्रांनो, काही विशेष परिस्थितीमध्ये, विशेषतः मधुमेहाचे निदान नुकतेच झाले असल्यास आणि रुग्णाने जीवनशैलीत खूप मोठे बदल केले असल्यास काही डॉक्टर औषधे पूर्णपणे बंद करण्याचा निर्णय घेऊ शकतात. याला डायबेटीस रिमिशन असेही म्हणतात. पण हे खूप कमी लोकांमध्ये होते आणि ते देखील डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आणि सततच्या देखरेखीखाली करावे लागते. मित्रांनो, New England Journal of the मेडिसिनमधील एका रिसर्च पेपरनुसार जीवनशैलीत अत्यंत कठोर बदलामुळे आणि खूप वजन कमी केल्यामुळे काही रुग्णांमध्ये टाईप 2 मधुमेह काही काळासाठी रिमिशनमध्ये जाऊ शकतो, पण तरीही त्यांना नियमित देखरेखीखाली राहावे लागते. मित्रांनो, यासोबत हे समजून घेणेही खूप महत्त्वाचे आहे की रिमिशन म्हणजे आजार बरा होणे नव्हे, साखरेची पातळी सामान्य असली तरी मधुमेहाचा धोका आणि गुंतागुंतीचा धोका पूर्णपणे संपत नाही. त्यामुळे औषधे बंद केली तरी जीवनशैलीतील बदल आणि नियमित तपासण्या हे आवश्यक असतात. मित्रांनो, आता आपण काही सामान्य प्रश्नांची उत्तरे पाहूया. यातील पहिला प्रश्न आहे, मी काही दिवस गोळ्या घेऊन पाहतो आणि शुगर जर वाढली नाही तर बंद करतो, हे योग्य आहे का? याचे उत्तर आहे, अजिबात नाही. हे खूप धोकादायक आहे. रक्तातील साखर वाढल्यास काही वेळ लागू शकतो आणि तोपर्यंत तुमच्या शरीराला नुकसान पोहोचू शकते. तसेच साखर वाढल्यास ती नियंत्रणात आणणे पुन्हा कठीण होऊन जाते. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2, औषधे घेतल्याने शरीरावरती दुष्परिणाम होतात म्हणून औषधे बंद करायची आहेत, काय करू? याचे उत्तर आपल्याला असे सांगता येईल की कोणत्याही औषधांचे दुष्परिणाम होऊ शकतात, पण मधुमेहाची औषधे हे तुमच्या शरीराचे गंभीर गुंतागुंतीपासून संरक्षण करतात. जर तुम्हाला दुष्परिणाम जाणवत असतील तर तुमच्या डॉक्टरांशी बोला. ते तुम्हाला औषधे बदलून देऊ शकतात किंवा डोसमध्ये बदल करू शकतात, पण स्वतःहून औषधे बंद करणे हे जास्त धोकादायक आहे. प्रश्न क्रमांक 3, माझी जीवनशैली खूप चांगली आहे, मी व्यायाम करतो आणि पथ्य पाळतो, तरीही गोळ्यांची गरज आहे का? याचे उत्तर आहे, तुमची जीवनशैली चांगली असणे हे खूप कौतुकास्पद आहे आणि यामुळे तुमची शुगर कंट्रोलमध्ये आहे. पण औषधांनी जी अंतर्गत मदत मिळते ती जीवनशैलीतील बदलांनी पूर्णपणे भरून निघेलच असे नाही. तुमच्या डॉक्टरांना हे सर्व सांगा आणि त्यांच्या सल्ल्याने निर्णय घ्या. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 4, मला इन्सुलिन घेण्यास कंटाळा येतो, भीती वाटते म्हणून गोळ्या बंद करण्याच्या आहेत. उत्तर आहे, इन्सुलिन किंवा गोळ्या घेण्याची भीती किंवा कंटाळा नैसर्गिक आहे, पण तुमच्या आरोग्यासाठी ते आवश्यक आहे. तुमच्या डॉक्टरांशी किंवा मधुमेह तज्ज्ञांशी बोला. ते तुम्हाला इन्सुलिन कसे योग्यरित्या घ्यावे किंवा गोळ्यांचे महत्त्व समजून सांगतील. मानसिक आधार देखील अशा वेळी महत्त्वाचा असतो. मित्रांनो, शेवटी आणि सर्वात महत्त्वाचे सांगायचे झाल्यास तुमची शुगर कंट्रोलमध्ये येणे हे तुमच्या आरोग्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. याचे श्रेय तुम्हाला आणि तुमच्या प्रयत्नांना नक्कीच जाते. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही मधुमेहावरती विजय मिळवला आहे आणि आता तुम्हाला उपचारांची गरज नाही. मधुमेह हा एक दीर्घकाळ चालणारा आजार आहे आणि त्याला नियंत्रणात ठेवणे हे आयुष्यभराचे काम आहे. तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणताही निर्णय घेऊ नका. डॉक्टर तुमच्या आरोग्याचे सर्वोत्तम मार्गदर्शक आहेत. त्यांच्यावरती विश्वास ठेवा आणि त्यांच्या सल्ल्यानुसारच औषधे आणि जीवनशैलीतील बदल पाळा. तुमच्या आरोग्याची काळजी घेणे हे तुमच्या हातात आहे आणि त्यात कुठलीही हयगय करू नका. तर मित्रांनो, मला आशा आहे की आजची ही माहिती तुम्हाला खूप उपयोगी पडली असेल आणि तुमच्या मनात शुगर कंट्रोलमध्ये आल्यावर गोळ्या बंद करू का या प्रश्नाची उत्तरे तुम्हाला मिळाली असेल. तुमच्या आरोग्यासाठी योग्य निर्णय घेण्यासाठी ही माहिती नक्कीच मदत करेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्र मैत्रिणी आणि कुटुंबासोबत, विशेषतः जे मधुमेहाने ग्रस्त आहे त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या महत्त्वाच्या माहितीचा फायदा होईल. आणि हो, जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका, जेणेकरून असेच आरोग्यपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आपण लवकरच भेटूया अशाच एका नवीन आणि रंजक विषयासोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.